श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. पंढरीची वारी आपल्याला करायला जमली नाही, पण आपण घरी बसूनच व्रतवैकल्य करून देखील या पालखीची आणि आपल्या विठुरायाची कृपा आपल्यावरती घेऊ शकतो. पण त्यासाठी आपल्याला योग्य नियमांचं पालन करावं लागेल आणि उद्याची आषाढी एकादशी योग्य तिथी आणि मुहूर्तावरती पार पाडावी लागेल. तर आजचा हा व्हिडिओ त्याच्याशी संबंधित आहे की आषाढी एकादशीचे योग्य मुहूर्त कोणता, त्याची पारण वेळ कोणती, याची सर्व माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत न चुकता नक्की बघा आणि आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणासह व्रतवैकल्यांनाही पवित्र मानलं जातं, ज्यामध्ये एकादशी, संकष्टी, प्रदोष, पौर्णिमा, मासिक व्रतांचा समावेश होतो. पण एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूला समर्पित आहे. हिंदू पंचांगामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, त्यापैकी कृष्ण पक्षामध्ये एक आणि दुसरी शुक्ल पक्षामध्ये असते. एकूण चोवीस एकादशी येतात, परंतु त्यामधली सर्वात महत्त्वाची आणि अत्यंत खास मानली जाणारी उद्याची एकादशी, ज्यामध्ये करोडो वारकरी दरवर्षी त्याची वाट पाहत असतात. आषाढ महिन्यामध्ये शुक्ल पक्षात येणाऱ्या या एकादशीला सर्वोत्तम मानलं जातं. या एकादशीलाच आपण देवशयनी एकादशी असं देखील म्हणतो. असं म्हणतात की एकादशीचं व्रत करणाऱ्या व्यक्तींना पापापासून मुक्ती मिळते आणि त्यांना पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळं तुम्हीही विचार करत असाल तर उद्याची आषाढी एकादशी ही नक्कीच व्र व्रत करून पार पाडा. या दिवशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचं तेज हे एकवटलेलं असतं. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचं कारण म्हणजे मनुष्याचा एक वर्ष हे देवांचं एक अहोरात्र असतं. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणजेच देवांच्या निद्रेची म्हणजेच झोपेची एकादशी असं म्हणतात. या एकादशीपासून श्री विष्णू निद्रावस्थेमध्ये जातात, जे कार्तिक एकादशीला म्हणजेच देवउठणी एकादशीला जागे होतात. आणि ह्याच श्री विष्णूंच्या निद्रा अवस्थेतील चार महिन्यांना आपण चातुर्मास असं देखील म्हणत असतो, ज्यामध्ये ह्या चार महिन्यामध्ये आपण कोणतीही शुभ कामे करण्याचे टाळतो, कारण की देवच जर निद्रावस्थेत असतील तर त्यांचा आशीर्वाद या चार महिन्यांमध्ये मिळणारच नाही, होय ना? आता त्याचा योग्य मुहूर्त. आषाढी एकादशी दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येत असते. हिंदू पंचांगानुसार आषाढी एकादशीची तिथी ही पाच जुलै म्हणजे शनिवारी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सहा जुलै म्हणजे रविवारी रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी ती मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि उदयतिथीनुसार आषाढी एकादशीचं व्रत हे सहा जुलै रोजी आपल्याला करायचं आहे. आता या दिवशीचे शुभमुहूर्त आपण पाहून घेऊया. सकाळी चार वाजून आठ मिनिटांपासून ते चार वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत ब्रह्ममुहूर्त आहे. दुपारी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त असणार आहे. दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत विजय मुहूर्त असणार आहे.
तर गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून एकवीस मिनिटांपासून ते सात वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अमृतकाल हा मुहूर्त दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपासून ते दोन वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे त्रिपुष्कर योग, जो रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांपासून ते दहा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. रवी योग हा सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते रात्री दहा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आषाढी एकादशीच्या व्रताचे पारण तुम्ही सात जुलैला सोमवारी करायचे आहे. पंचांगानुसार सकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत तुम्ही ह्या व्रताचं पारण करू शकता. एकादशीच्या या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला सूर्यदेवाला सर्वात अगोदर अर्घ्य अर्पण करायचं आहे. घरातील देवदेवतांची पूजा करून तसेच भगवान विष्णूला पिवळी फुलं, चंदन, तुळस अर्पण करायचं आहे. ह्या तुळशीचे पान तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे आजच काढून घेऊ शकता, कारण की उद्या तुम्ही या तुळशीचे एकही पान कापू नाही शकत. त्यानंतर तुम्हाला पूजा पूर्ण झाल्यावरती ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आणि श्री विष्णू सहस्त्रनामाचा जप करायचा आहे आणि भगवान विष्णूला नैवेद्य अर्पण करायचा आहे. सर्वात शेवटी तुम्ही श्री विष्णूची आरती करून तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या कल्याणाची देवाजवळ प्रार्थना करायची आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही आषाढी एकादशी साजरी करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार टाळायचा आहे किंवा घरामध्ये देखील असा कोणताही विशेष वेगळा आहार घ्यायचा नाही. या दिवशी तुम्ही उपवास म्हणजे फळांवरती देखील उपवास पकडू शकता अथवा तुम्ही साबुदाण्याची खिचडी वगैरे असे उपवासाचे पदार्थ त्या दिवशी खाऊ शकता. जर तुम्हाला शक्यच नसेल तर तुम्ही उपवास न पकडता श्री विष्णू सहस्त्रनाम ह्याचे वाचन केले तरीही चालेल, अथवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत तुम्ही एक माळी जप देखील करू शकता. तुमच्या सवडीनुसार आणि तुमच्या वेळेनुसार तुम्ही भगवान भगवंताची आठवण काढायची आहे हे मात्र तुम्ही ध्यानात घ्या. तर अशा पद्धतीने आपणाला आषाढी एकादशी ही ठरलेल्या योग्य मुहूर्तावरती साजरी करायची आहे. आषाढी एकादशी आणखी कोणी साजरी करणार असेल आणि त्यांच्यापर्यंत आपला हा व्हिडिओ पोचला नसेल तर तुम्ही नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब देखील करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पांडुरंग तुमच्यावरती सदैव आनंद आणि भरभराटीचे वर्षाव करावा हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.